परळीतील गोहत्या बंद करण्यासाठी नगर परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 3 वाजता देखील हे उपोषण सुरू होते. परळीमध्ये गोहत्या मोठ्या प्रमाणात होत असून या गोहत्या बंद करण्यात याव्यात. गोरक्षण सेवा संघ महाराष्ट्र राज्य परळी वैजनाथ यांच्या वतीने नगर परिषदेसमोर गोहत्या बंद करण्यासह विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. गोहत्या बंद झालीच पाहिजे. परळी शहर व शिरसाळा येथील बेकायदेशीर कत्तलखाने बंद करण्यात यावे. तसेच नगर परिषदच्या ताब्यात असणारा कोंडवाडा हा सुरू करण्यात यावा. परळी शहर आणि शिरसाळा येथील आठवडी बाजार चालू असलेल्या गोवंश मांस विक्री करणाऱ्या दुकानावर कारवाई करण्यात यावी. तसेच दुकान चालांतर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यासह विविध मागण्यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आले आहे.
ज्या टायमापासून उपोषणाला बसलो, माजी नगराध्यक्ष भैयाजी आमच्या इथे उपोषणाला भेट वगैरे दिलेली आहे. प्रशासनाचे प्रत्येक वेळेस आम्हाला उडवाउडवीचे उत्तर वगैरे चालत आहेत. प्रत्येक ठिकाणी कारवाई केल्या तरी जसं आम्हाला यांच्याकडून हे पाहिजे, प्रशासनाकडून सहकार्य पाहिजे, त्या प्रकारे आम्हाला कसल्याही प्रकारचं सहकार्य वगैरे दिलं जात नाही. त्यासाठी हे उग्र उपोषण आम्ही घेण्यासाठी थांबलो आहोत.
नेमकी
मागण्या आता आमच्या अशा प्रकारे की जे अवैध प्रकारे जे परळी शहरामध्ये जे कतली खाणे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात यावे. खुल्यावर जे मांस विक्री चालू आहे त्याच्यावर बंदी घालण्यात, तात्काळमध्ये बंदी घालण्यात यावी. कोंडवाडा जे बंद केलेला आहे ते आमच्या गोरक्षणाच्या ताब्यात देण्यात यावा, ते आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आज गोमातेला राष्ट्रीय माता हा दर्जा दिलेला आहे. असे असताना देखील आज परळी शहरामध्ये, जी की वैद्यनाथाची पावनभूमी आहे, या भूमीमध्ये राजरोसपणे गायीची कत्तल होत आहे आणि ही गायीची कत्तल होऊ नये यासाठी आज जे ही मुलं उपोषणाला बसलेले आहेत, आज त्यांचा 5वा दिवस आहे. गेले 4 दिवसापासून ते तोंडामध्ये पाण्याचा घोटही त्यांनी घेतलेला नाही. हे असं असताना आज हे प्रशासन जे नगरपालिका आहे जी की आत्ता 4 फोन लावून आत्ता आलेली आहे, हे त्यांचं चुकीचं आहे. तर यासाठी आज एवढ्या महिला आम्ही मोठ्या संख्येनं इथं त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि मी एक ठामपणे सांगू इच्छिते की जर 2 दिवसामध्ये या गोष्टीवर जर कार्यवाही नाही झाली तर आमचा महिलांचा मोर्चा बिलकुल नगरपालिकेवर धडकणार आहे आणि तहसीलवर पण धडकणार आहे. या गोष्टीची जाणीव या लोकांनी घेणं अगदी गरजेचं आहे.
त्या कारवाईमध्ये आम्हाला प्रशासन सहकार्य करतच नाही, तर गोरक्षकावर कशा प्रकारे दाबदडपशाही आणता येईल ते त्यांचं ते हे चालू असते.
की बाबा हा गुन्हे, गोरक्षण गुन्हे दाखल करायचं, हे ते ते उलट आमच्या दाबदडपशाही आणतात आणि जे कसे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन बसतात. तपास जवळपास आम्ही 20 पेक्षा जास्त पोलिसांना माहिती दिली, तर त्याच्यामध्ये आता 8 दिवसाखाली आमच्यावर अटॅक झाला, तर सय्यद साहेबांनी त्याच्यात निष्काळजीपणा केला, जे की बाबा त्यांनी यायचं होतं स्पॉटला, ते म्हणजे प्रशासनाला कोणाला कोणाला पाठवतो आम्ही, पण कोणाला पाठवलंच नाही त्यांनी. तर जवळपास माझ्या अंगावर 40 ते 50 कसा यानं दगडफेक केली. 8 दिवसाखालीच प्रकरण झाले घाटनांदूर रोडमध्ये.
गो माता की, गो माता की, गो माता की. गो माता प्राणी नहीं, संसार का प्राण है. गो माता प्राणी नहीं, संसार का प्राण है. जिनमें निवास 33 करोड़ देवता का है, जिनमें निवास 33 करोड़ देवता का है. मलेच्छों का हो रहा अत्याचार है. गो माता हमारी राष्ट्र माता है, जिसमें बसती हमारी जान है, जिसमें बसती हमारी जान है.